ठाकरेंची शिवसेना आणि मनसेतील युतीच्या चर्चांसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. मीरा भाईंदरमध्ये आमचं ठरलंय, ठाकरे बाणाचे बॅनर हे मीरा भाईंदरमध्ये झळकलेले आहेत. एकाच बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो मीरा भाईंदरमध्ये पाहायला मिळालेत. राज उद्धव एकत्र येणार असल्याची चर्चा पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर आता मीरा भाईंदरमध्ये बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे आणि या बॅनरवरती ठाकरे बाणा असा उल्लेख देखील करण्यात आला आहे. राज ठाकरेंबरोबर युतीसाठी मातोश्रीवरती बैठक झालेली होती अशा प्रकारचा दावा, असा गौप्यस्फोट ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत आणि युतीच्या चर्चांची जबाबदारी ही अनिल परब यांच्यावर दिलेली आहे अशा प्रकारची माहिती देखील चंद्रकांत खैरे यांनी दिलेली आहे. आपण हात पुढे करायला तयार आहोत, ते टाळी देत आहेत का पाहू या. त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे युतीसाठी सकारात्मक आहेत असं देखील खैरेंनी म्हटलेलं आहे.
आता आत्ता मी सकाळी आपल्याच टी व्हीमध्ये पाहिलं की आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यात नातेवाईकसुद्धा इन्व्हॉल्व झाले. म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही सगळे शिवसैनिक सगळे विचारून, पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे हे सगळे पदाधिकारी, मी त्यांना विचार, बाबा काय तुमचं मत आहे? नाही नाही, दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे. आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप, शिंदे, दादा ह्या महायुतीला धडा देतील.
नाही, ही मला कल्पना नाही, परंतु आमच्याकडनं उद्धवजींपासून ते अगदी सगळे सकारात्मक आहेत. मग संजय राऊतांनी तर सांगितलं मागे वळून पाहायचंच नाहीये, कारण मागे वळून जेवढा बघाल तेवढा चिखल दिसेल आणि त्या चिखलात परत जायचं नाहीये. त्यामुळे आपण सकारात्मक राहूया, भविष्य बघूया.
एकत्र येण्यापूर्वी त्यांच्या ज्या चर्चा मला ज्या ऐकायला मिळतात की खुर्चीची धुरा कोण सांभाळेल, खुर्चीची धुरा कोण सांभाळेल, यावरती जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ह्या एकत्र येण्याच्या चर्चा फक्त चर्चाच असतील. महापालिका असेल, नगरपालिका असेल, राज्यामध्ये सुद्धा त्यांची सत्ता येऊ शकते अशा सुद्धा चर्चा आहेत. आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल याच्या बाबतीमध्ये निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या चर्चा ज्या आहेत त्या आम्हाला कानाला बऱ्या वाटतात ऐकायला.
काय काय त्यात काय बघायचं, ते एकत्र येतील, आता वेगळे झाले तर पुन्हा एकत्र येतील येतील. त्यामुळे आले तरी त्यांनी काय, शेवटी असं आहे की जो कौल महायुतीला मिळाला आहे राज्यामध्ये तो आता मिळालं प्रचंड यश महायुतीला मिळालं, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला ते मिळाले मोठेच यश मिळणार आहे, कारण हे जनतेच्या मनात सरकार निवडून आलेलं आहे. तर कोणी एकत्र येण्यानं काही फारसं त्या प्रक्रियेत परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
मला असं वाटतं की हा विषय त्यांच्या अंतर्गत विषय आहे.
अ, एकत्र यायचं न यायचं हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आता अ, त्यांनी असा निर्णय करावा तसा निर्णय करावा हे सांगण्याचा तर काय आपल्याला अधिकार नाही ना.